जय महाराष्ट्र. मी एक महाराष्ट्र सैनिक. आज आपण बोलणार आहे की महाराष्ट्रात जी परप्रांतीय लोकांची संख्या वाढत चालली आहे, त्यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. याची पडताळणी प्रशासनाने जरूर केली पाहिजे. Aadhaar card, fake Aadhaar card बनवून महाराष्ट्रात राहत आहेत. फेक आधार कार्ड बनवून महाराष्ट्रात राहत आहेत. महिलांवर अत्याचार करतायत, मराठी माणसाला मारहाण करतायत, दारू पिऊन रस्त्यावर रस्त्यावर येत आहेत. हाच मुद्दा आपल्या अविनाश दादा पवार यांनी मांडलेला आहे. पारनेरमध्ये अविनाश दादा पवार यांनी हा मुद्दा मांडलेला आहे आणि हाच मुद्द्यावर मी व्हिडिओ करत आहे. पडताळणी जरूर केली पाहिजे, प्रशासनाने याची पडताळणी केली पाहिजे. आणि ज्या कंपनीत परप्रांतीय लोक कामाला राहत आहेत ना, ज्या काम करतायत, ज्या कंपनीत परप्रांतीय लोक काम करतायत ना, त्यांची चौकशी कंपनीने केली पाहिजे आणि प्रशासनाने बी केली पाहिजे. खूप पर परप्रांतीय महाराष्ट्रात वाढत चालले आहेत. महिलांवर अत्याचार होत आहेत. कल्याणमध्ये जी घटना घडली, मराठी माणसाला मराठी माणसांच्या घरावर हल्ला केला आहे. मराठी महाराष्ट्रात मराठी माणूस अशाने टिकणार नाही. इतकी दुर्दैवी परिस्थिती चालू आहे आणि हाच मुद्दा अविनाश दादा पवार यांनी उपस्थित केलेला आहे. पारनेरचे नेते आहेत मनसेचे अविनाश दादा पवार यांनी हा मुद्दा विक हे केलेला आहे. महिलांवर अत्याचार करतायत. कल्याणमध्ये प घटना पहा, आपल्या कुटुंबावर, मराठी कुटुंबावर हल्ला केला. ही परिस्थिती बिकट चाललेली आहे आणि प्रत्येकाचे आधार कार्ड चेक केले पाहिजे. फेक डॉक्युमेंट बनवून इथे काम करतायत आणि याला सपोर्ट करतायत फक्त मराठी लोक. फेक आधार कार्ड बनवून देणारे लोक कोण? मराठी लोक. ही खूप वाईट परिस्थिती आहे. मराठी लोक या याला सपोर्ट करतायत आणि हे एजंट बिजंट असतात ना, मध्ये लाव लावणारे, हे कामाला लावणारे, ही मराठी लोक आहेत. मधले एजंट असतात ना, ही मराठी लोक आहेत आणि ही परप्रांतीय लोकांना घेऊन इथे महाराष्ट्रात हे करतायत. असं झालं नाही पाहिजे महाराष्ट्रात. नाहीतर मनसैनिक जर रस्त्यावर उतरला ना, मनसे स्टाईल आंदोलन करील. अविनाश दादा पवार यांनी पुकारलेलं आहे, आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. मनसे स्टाईल आंदोलन होईल. इतकी प बिकट परिस्थिती आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. जय मनसे. तुम्हाला याविषयी काय वाटतं मनसैनिकांनो, कमेंटमध्ये नक्की लिहायला विसरू नका. जय मनसे. धन्यवाद.